ए I pregnant आहे. अल्बानियाचे राष्ट्राध्यक्ष एडी रामा यांनी ही माहिती दिलेली आहे. डिएला ही अल्बानियाची आणि जगातील पहिली आभासी मंत्री आहे. ती प्रेग्नंट असल्याची बातमी रामा यांनी दिलेली आहे. अल्बानियाच्या संसदेतील समाजवादी पक्षाच्या खासदारांना मदत करण्यासाठी ए I assistant देण्यात येणार असून हे असिस्टंट डिएलाची अपत्य असल्याचं रामा यांनी म्हटलेलं आहे. हे असिस्टंट खासदारांना रोजच्या कामकाजासाठी मदत करणार आहेत. या सगळ्या ए आय पुत्रांची माता अर्थात दिएला ही अल्बानियाची मंत्री असून तिच्याकडे सार्वजनिक खरेदी विभागाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. सरकारी कामांमध्ये होणारा भ्रष्टाचार कमी करण्यासाठी, त्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी अल्बानियानं आभासी मंत्री किंवा ए आय मंत्री आपल्या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतलेला होता. अल्बानियाचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि ए आय शपथ खरे सांगेन या सिरीज मधले ए आय संदर्भातले सगळे व्हिडिओ पाहता यावेत यासाठी आम्हाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.